पण जेव्हा Hindu राष्ट्र हा शब्द उच्चारणे हा पण गुन्हा होऊ शकतो अशी एखादी स्थिती होती, तेव्हा सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी ईश्वरी राज्याची स्थापना हा Granth संकलित केला आणि Hindu राष्ट्राचा विचार मांडला होता. समष्टी साधना म्हणून Hindu धर्माचे पूर्णवेळ कार्य करण्याची ज्यांची इच्छा आहे अशा साधकांसाठी सनातनने सनातन आश्रमाची निर्मिती केली आहे. गोव्यातील सनातन धर्माचा एकमात्र आश्रम असल्याने पुरी पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य श्री स्वामी निश्चलानंद सरस्वती आणि कांची कामकोटी पीठाचे पीठाधीश्वर श्री स्वामी जयंत सरस्वती हे गोव्यामध्ये आल्यावर ते सनातनच्या आश्रमामध्ये आले. ही आम्हा सर्वांसाठी कृतज्ञतेची गोष्ट आहे. सर्वांना भावपूर्ण नमस्कार. सनातन संस्थेचे संस्थापक आणि आमचे गुरुदेव सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. परमपूज्य स्वामी गोविंद देवगिरी महाराज आणि आजच्या सोहळ्याला उपस्थित सर्व सद्गुरू आणि संत यांच्या चरणी वंदन करतो. सनातन धर्मकार्यासाठी आज उपस्थित आपणा सर्वांचं बंधू भगिनी माता यांना भावपूर्ण नमस्कार करून सनातनच्या कार्य आणि सनातन संस्थेचे संस्थापक यांच्या संदर्भात माहिती आपल्यासमोर मी मांडत आहे. सनातन संस्थेची स्थापना होऊन 25 वर्षे पूर्ण झाली आहेत आणि यामुळेच सनातन संस्थेसाठी हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. याच निमित्ताने आपल्या सर्वांच्याच मनात सनातन संस्था म्हणजे काय आणि सनातन संस्थेचे कार्य काय हे जाणून घेण्याची निश्चितपणे इच्छा असेल. सनातन संस्था म्हणजे काय, तर सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर सनातन संस्था ही अध्यात्म प्रसाराच्या क्षेत्रामध्ये कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे. आमची समाजसेवा ही आध्यात्मिक स्वरूपाची आहे. समाजाचे आध्यात्मिक कल्याण करण्याचे कार्य सनातन संस्था करते आणि म्हणूनच आनंदी जीवनासाठी आणि ईश्वर प्राप्तीसाठी सनातन संस्था हे सनातनच्या कार्याचे उद्देश वाक्य आहे.
सनातन संस्थेची स्थापना सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी 22 मार्च 1999 या दिवशी केली. आज त्यांच्याच कृपेमुळे Sanatan Sanstha ही Hindu धर्माचा तेजस्वी प्रसार करणारी संस्था म्हणून विख्यात आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हे स्वतः आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संमोहन उपचार तज्ज्ञ आहेत. वर्ष 1971 ते 1978 या कालावधीमध्ये त्यांनी इंग्लंडमध्ये इओसिनोफिलिया या रक्तांच्या पेशीमुळे रोग जो होतो तो मानसिक कारणामुळे होतो या संदर्भात शोध लावला. वर्ष 1978 ते 1985 या कालावधीमध्ये स्वतः वैद्यकीय उपचार करत असताना त्यांच्या असे लक्षात आले की त्यांच्याकडे जे रुग्ण येत होते तर या रुग्णांपैकी 30% रुग्ण त्यांच्या उपचारांनी बरे होत नसत. मात्र हेच रुग्ण जेव्हा साधना करायचे तेव्हा ते बरे होत होते. तेव्हा त्यांच्या मनामध्ये अध्यात्माविषयी जिज्ञासा निर्माण झाली. त्या काळात त्यांनी अध्यात्मातील अधिकारी संतांकडे अध्यात्म आणि Hindu धर्म याचा अभ्यास केला आणि स्वतः साधना केली. पुढे त्यांनी इंदूर निवासी थोर संत परमपूज्य भक्तराज महाराज हे त्यांना गुरु म्हणून लाभले. परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली साधना करून सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले हेही अध्यात्मातील अधिकारी संत झाले. सनातन Hindu धर्माचे हे अध्यात्मशास्त्र शास्त्र स्वरूपामध्ये म्हणजे सायन्स म्हणून स्थापित व्हावे यासाठी सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी आपले जीवन समर्पित केले. तसेच सनातन धर्माचा वैज्ञानिक परिभाषेत प्रसार करण्यासाठी त्यांनी या सनातन संस्थेची स्थापना केली आणि गुरुकृपा योगानुसार साधना हा नवीन साधना मार्ग साधकांना शिकवला. गुरुकृपा योगानुसार साधना म्हणजे काय? तर शीघ्र आध्यात्मिक उन्नतीसाठी सर्वांनी एक समान साधना करण्यापेक्षा व्यक्ती तितक्या प्रकृती तितके साधना मार्ग असल्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या प्रकृतीनुसार म्हणजेच त्याच्या स्वभावानुसार साधना जर केली तर मग त्याची जलद आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. हा सिद्धांत सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी मांडला.
जसे एखाद्या मनामध्ये किंवा एकाच्या मनात भक्तिभाव जर असेल, पण तो जर ज्ञानयोगानुसार किंवा ध्यानयोगानुसार जर साधना करत असेल तर त्याची जलद आध्यात्मिक उन्नती नाही होऊ शकत. मात्र त्याने भक्तियोगानुसार जर साधना केली तरच त्याची जलद आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग या तिन्ही योगांचा संगम म्हणजेच गुरुकृपायोग. या साधना मार्गाची निर्मिती सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी केली. आज सनातनचे सर्व साधक गुरुकृपायोगानुसार साधना करत आहेत आणि याच गुरुकृपायोगानुसार साधना करून नोव्हेंबर 2024 म्हणजे आत्तापर्यंत 131 साधक संतपदी विराजमान झालेले आहेत, तर 1 सहस्राहून अधिक साधक हे संतत्वाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. पाहायला गेलं तर हे खरोखरच आध्यात्मिक, ही खरोखरच आध्यात्मिक क्रांती आहे. गुरुकृपा योगानुसार साधनेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजेच स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया आणि अहम निर्मूलन प्रक्रिया. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी चित्तशुद्धीसाठी स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया आणि अहम निर्मूलन प्रक्रिया यांची निर्मिती केली. सनातन संस्थेच्या वतीने समाजासाठी स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया विनामूल्य शिकवली जाते. सनातनच्या वतीने समाजातील विविध घटकांसाठी मानसिक तणावमुक्त करण्यासाठी कार्यशाळा, व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी कार्यशाळा यांचेही विनामूल्य आयोजन केले जाते. अध्यात्म प्रसार करणे हे सनातन संस्थेचे एक मुख्य कार्य आहे. सनातन संस्थेच्या वतीने अनेक ठिकाणी साधना Satsang, युवा साधना Satsang, Balsanskar वर्ग तसेच जीवनात अध्यात्माचे महत्त्व शिकवणारी प्रवचने आयोजित केली जातात. जीवनात अध्यात्माचं महत्त्व लक्षात येऊन अनेक उच्च शिक्षित व्यक्तींनी स्वेच्छेने आपला नोकरी व्यवसाय सोडून या धर्मकार्यासाठी स्वतःला वाहून घेतले आहे. आजच्या या माया जगताच्या काळामध्ये हा एक चमत्कारच मानला जातो. सनातनच्या अध्यात्म प्रसाराच्या कार्यात सनातनचे जे आश्रम आहे तर त्यांचे मोठे योगदान आहे. समष्टी साधना म्हणून Hindu धर्माचे पूर्णवेळ कार्य करण्याची ज्यांची इच्छा आहे अशा साधकांसाठी सनातनने सनातन आश्रमाची निर्मिती केली आहे. गोव्यातील आपला जो सनातन आश्रम आहे तो म्हणजे सनातन Hindu धर्माचे एक संशोधन केंद्रच आहे.
गोव्यातील सनातन धर्माचा एकमात्र आश्रम असल्याने पुरी पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य श्री स्वामी निश्चलानंद सरस्वती आणि कांची कामकोटी पीठाचे पीठाधीश्वर श्री स्वामी जयंत सरस्वती हे गोव्यामध्ये आल्यावर ते सनातनच्या आश्रमामध्ये आले. ही आम्हा सर्वांसाठी कृतज्ञतेची गोष्ट आहे. सनातनच्या आध्यात्मिक कार्याचं एक महत्त्वाचा पैलू म्हणजे अध्यात्माचे ज्ञान देणारे सनातन संस्थेची ग्रंथसंपदा. या ग्रंथांचे वैशिष्ट्य म्हणजे या ग्रंथांमध्ये आधुनिक वैज्ञानिक परिभाषेमध्ये सनातन धर्माची आध्यात्मिक शिकवण दिली जाते. ऑक्टोबर 2024 पर्यंत 13 भारतीय भाषांमध्ये 366 ग्रंथांच्या 97,72,000 प्रती प्रकाशित करण्यात आल्या आहेत. अजूनही 5 सहस्त्र म्हणजे 5000 ग्रंथ प्रकाशित होतील एवढे लिखाण सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी संग्रही करून ठेवलेले आहे. एवढा मोठा ज्ञानाचा संग्रह आणि एखाद्या आध्यात्मिक संस्थेच्या ग्रंथांचा जवळपास 1 कोटीपर्यंत मुद्रित होणे ही खरोखर एक गुरुकृपाच आहे. आज आपण सगळेजण पाहतो की सर्वत्र Hindu राष्ट्राच्या संदर्भात चर्चा केली जात आहे, पण जेव्हा Hindu राष्ट्र हा शब्द उच्चारणे हा पण गुन्हा होऊ शकतो अशी एखादी स्थिती होती, तेव्हा म्हणजे वर्ष 1998 यामध्ये सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी ईश्वरी राज्याची स्थापना हा Granth संकलित केला आणि Hindu राष्ट्राचा विचार मांडला होता. सनातनच्या या दिव्य कार्याची दखल विदेशातही घेतली जात आहे. मला या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांना सांगायला अतिशय आनंद होत आहे की सनातन संस्थेने भारतीय संस्कृती आणि परंपरा यांच्या जागतिक प्रसारासाठी दिलेल्या अद्वितीय योगदानाबद्दल नुकतेच म्हणजे 5 जून 2024 या दिवशी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांना फ्रान्सच्या सिनेटमध्ये म्हणजे संसदेमध्ये भारत गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.
सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या वतीने त्यांच्या आध्यात्मिक उत्तराधिकारी श्री सतशक्ती सौ बिंदा सिंगबाळ आणि श्री चितशक्ती सौ अंजली गाडगीळ यांनी हा पुरस्कार स्वीकारला. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, केवळ आध्यात्मिक व्यक्तीच संकल्पित आणि समर्पित असते आणि यामुळेच सनातन संस्थेचे साधक साधना करून आध्यात्मिक बळ वाढवत आहेत आणि Hindu धर्माचे तेजस्वी कार्य करत आहेत. शेवटी आपणा सर्वांना एवढंच सांगावंसं वाटतं की साधना करून धर्मसंस्थापनेच्या या महान कार्यासाठी सर्वांनाच क्षमतेनुसार तन मन धनाने योगदान करण्याची बुद्धी व्हावी यासाठी मी श्री गुरुचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला श्री गुरुचरणी विराम देतो. नमस्कार.